रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील मोठी बातमी समोर येत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून BSNLच्या टॉवरचा नेटवर्क हा तालुक्यापासून आणि खेडेगावातून नाहीसा झाला आहे. लोकांना BSNLचा नेटवर्क मिळत नसल्यानं आता लोकांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. आसुदगाव, महासोंडे, कळंबट, सारंग, दापोली, हरणाई अशा गावात BSNLच्या नेटवर्क मिळत नाहीये. त्यामुळे अडखल ग्रुप ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायत सदस्या श्री वर्षाताई शिर्के हे त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांबरोबर आज दापोलीच्या BSNLच्या कार्यालयामध्ये गेले आणि त्यांना जाब विचारलाय. नेमकं काय प्रकरण आहे पाहूया.
जवळजवळ वर्ष झाला, वर्षभर असाच विषय आहे. परंतु 2 महिन्यापासून ही जी आपली BSNLचं नेटवर्क आहे, 2 महिन्यापासून फक्त आणि फक्त 10 मिनटं नेटवर्क थांबतो. 10 मिनटानंतर जो गायब होतो तो 2-2 3-3 दिवसानं येतो. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आला की पुन्हा आणखी 10 मिनटं थांबणार. आता म्हणून आपण आता साहेबांकडे आलो, साहेबांचे सगळे प्रत्येक वेळेला आपण तक्रार करत असतो, पण आजसुद्धा आपल्याला उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत.
हां, सारंग परिसरातील आणि कळंबट गाव परिसरातील BSNLचा टॉवर खूप अगदी भरपूरशा नेटवर्कच्या समस्या आहेत. खूप दिवसा त्याचा नेटवर्क जातच असतो. तिथे एकमेकांशी संपर्क होण्याचा सगळं व्यवस्था तुटते. परत जे इंटरनेटवरती काम चाललेले असतात त्यांचाही काही काम होत नाही.
पण गावोगावी जिकडे तिकडे BSNL पसरल्यामुळे बऱ्याचशा गावांचा कॉन्टॅक्ट तुटतो, काही संपर्क कोणाजवळ करू शकत नाही किंवा काही नाही. आणि ह्या वैतागाला गेल्या वर्षीपासून आम्ही खूप हे झालं. आज जवळजवळ आजच्या वेळेला 2 दिवस नेटवर्क गायब झालेलं आहे. आणि आत्ता मी स्वतःहून त्यांच्या ऑफिसरना कॉल केले. या ऑफिस अख्ख्या इमारतीत एकही माणूस त्यांचा अवेलेबल नाही. आणि तिकडे कॉल केल्यावरती उडवाउडवीची उलटं ते सगळे भैये आहेत. आणि दुसरी म्हणजे गोष्ट म्हणजे पण त्या भैयांना पण तेवढंसं बोलायची हे नाही. त्यांनी रत्नागिरीच्या कुठच्या तरी मेन माणसाचा नंबर दिला, तो पण भैयाच आहे.
आमची ही बातमी पाहून तरी आता दापोलीच्या BSNL कार्यालयाला जाग येईल का, हाच खरा सवाल सध्या दापोली परिसरात उपस्थित होतोय. Muzammil Jaitapkar, MJ News, Ratnagiri.